लेखकांच्या भेटीला विद्यार्थी आले, शहीदांच्या प्रती नतमस्तक झाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांधखडक, वनवे वस्ती, ढोळे वस्ती, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर यांची संयुक्त शैक्षणिक सहल सैनिक टाकळीला आली होती. इयत्ता पाचवीच्या बालभारती पाठ्यपुस्तकामधील कठीण समय येता या पाठाचे लेखक आणि लेखकांचे गाव पाहण्याची त्यांची इच्छा तीव्र होती. विद्यार्थी आणि शिक्षकांनी सैनिक टाकळी येथील अठरा जवानांच्या स्मारकावर फुले वाहिली. शहीद जवानांच्या कुटुंबियांची भेट घेतली. वीरपत्नी, जखमी जवान, काही आजी माजी सैनिकांचा सत्कार केला. यावेळी लहान लहान मुलांनी आपल्या हस्ताक्षरात लिहिलेली कृतज्ञता पत्रे जवानांना दिली. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारून एक प्रकारे मुलाखत घेतली. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.